Manoj Jarange आणि मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यापासून फक्त एकच चर्चा होती, Manoj Jarange यांना खरंच फसवलंय का? मराठा समाजाची फसवणूक झाली का? या सर्व विषयावरती Prakash Ambedkar यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये Prakash Ambedkar म्हणाले, ही सरळ सरळ मराठा आणि Manoj Jarange यांची फसवणूक आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ शकत नाही असं Prakash Ambedkar म्हणाले. जो मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी GR काढलाय तो सर्व खोटा GR आहे. या GR मार्फत जरांगे पाटीलच काय, राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील फसवणूक झाली, कारण की त्या GR मध्ये भलतंच लिहिलेलं आहे, त्यामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळेल असं कुठेही लिहिलेलं नाही. तर इकडे Manoj Jarange यांना जेव्हा सांगितलं, Prakash आंबेडकरांनी सांगितले मराठ्यांची फसवणूक झाली, जरांगे यांची फसवणूक झाली, त्यावेळेस जरांगे पाटलांनी Prakash Ambedkar यांचा विषय दोनच शब्दामध्ये संपवला. मनोज जरांगेंनी सांगितलंय खरंच आरक्षण भेटलंय की नाही आणि जी लोक या आरक्षणावरती प्रश्न उपस्थित करताय त्यांना काय उत्तर दिलंय, चला सविस्तर पाहू.
जो निर्णय भारतीय जनता पक्षाने GR मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे, फसवणारा आहे. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती, त्यालाही फसवलंय, गंडवलेलं आहे. जस्टिस शिंदे यांची कमिटी होती, त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं, फसवलेलं आहे. जरांगे पाटील आंदोलनात बसले होते, सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे, गंडवलेलं आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही, त्यावेळेस हा GR बेकायदेशीर आहे, कायद्याला धरून नाही, एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे. आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे 2003 साली 2006 साली निर्णय आलेला आहे, तर ह्या 2006 सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं, ते आता चॅलेंज करण्याची जागासुद्धा राहिलेली नाही. फार फार तर रिव्ह्यू पिटिशन किंवा <clears throat> curative petition हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलं का, फसवलं का, याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि दुसरा ओबीसींचा असणारा इश्यू आहे, हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल, मोर्चे काढावे लागतील, आंदोलनं करावे लागतील, बैठका घ्याव्या लागतील. आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं, प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सगळं व्यवस्थित आहे, GR व्यवस्थित आहे, मराठ्यांच्या नोंदीसुद्धा व्यवस्थित गॅजेटियरच्या जाणार आहेत. मराठवाड्यातला सगळा मराठा समाजसुद्धा व्यवस्थित OBC आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणार आहे. सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रसुद्धा त्यातलाही मराठा समाज आरक्षणात जाणार आहे. काही संभ्रम नाही, फेंभ्रम नाही, काही नाही आणि आम्हाला टाईम नाही तिकडे ध्यान द्यायला. आम्ही आमचं गरीब मराठे, आम्ही आमची गरीब लढाई आम्ही आमचं बघतो, काय करायचं, कसं मिळवायचं आहे, आत्तापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजालाही माहिती आहे. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायचीही गरज नाही, काही गरज नाही. GR चांगला आहे, सगळं सगळं चांगलं आहे. आणि त्याच्या पुढचं सांगतो, आम्ही दुरुस्त करायचा सांगितलं, बस का. GR दुरुस्त सुधारित काढायचा सांगितलं.
पण मुख्यमंत्र्यांनी पण स्पष्ट केलंय की हा GR म्हणजे सरसकट नाही.
मग आता कालच प्रश्न झाला ना आपला.
काल रात्री परत स्पष्ट केलंय त्यांनी, दोनदा दोनदा केलंय. उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय.
हां,
हे जे ठीक आहे, हे जे सगळे संभ्रम निर्माण झाले होते त्यामुळेच काल राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुमची भेट झाली का?
हा मार्ग आहे फक्त तिथपर्यंत जाण्याचा.
त्रिसदस्यीय सदस्यीचं समितीचा टाईम बॉन्ड काय आहे? तुम्ही अंमलबजावणी कधी सुरू करायला आता? देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्यानुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार, ते कधी करणार आहेत, याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली, त्याच्यामुळे नसती झाली तर सांगावं लागलं असतं. मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतो आहे, कसं करतो आहे, कसं झुंजतो आहे, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचासुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरिबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं तर म्हणून
बरं, तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेताय, मात्र मग विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमच्या विरोधात का जातात?
ते नाही बाबा मला माहीत, ते त्यांनाच माहीत आता, ते मला नाही माहीत, मला नाही सांगता येत.
कारण काय असं?
ते आता ज्याचं त्यालाच माहीत. ते ते आम्ही आमचा उद्देश एकच आहे, आमचा गरिबांचा, गरिबाचा पोरगं लढाई लढतोय गरीब लोकांसाठी आणि ती आम्ही जिंकीत आणली.
काही न गरज नसते आरक्षणाची, बोलायचं आपलं काय होतं. ज्याला गरज आहे तो तळमळीनं तडफडतो, पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा. त्याला त्या वेदना असतात गरिबाच्या, पोराबाळांच्या, शिक्षणाच्या, नोकरीच्या, आईबापाच्या कष्टाच्या, त्या वेदना घेऊन आम्ही चालतो. बाकीच्या मी घेणं देत नाही आणि गिनीत बी नाही. मी माझं 22 वर्षापासून आणि आत्ताच्या 2 वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो, झोकून देऊन काम करतो, इमानदारीनं करतो, हटत नाही आणि अर्धवट सोडत नाही. आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलं आहे, असं तसं नाही आहे, सिद्ध करून दिलं. 58 लाख नोंदीच्या माध्यमातून 3 करोड मराठी आरक्षणात घातले. पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि GR झाला यार, याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव. GR झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्या आहेत, लगेच सुधारित मागितलं.
बरं, ते हाके बारामतीला आजपासून आरक्षण मोर्चा म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष यात्रा.
संघर्ष यात्रेला सुरुवात होते बारामतीतून हाकेंच्या नेतृत्वाखाली.
याच्यातून आणखीन एक आहे, तुमचा पुढं प्रश्न येणारच आहे त्याचा, पण मी बी पुन्हा सांगतो की याच्यावरूनच मराठ्यांनी ओळखायचं मराठा आरक्षणात गेला.
सांगा.
तेच दुसरे ओबीसींची जे आंदोलन सुरू होतं नागपूरमध्ये, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि या GR मध्ये काही नसल्याचं त्यांना क्लिअर कळालं, त्यामुळे त्यांनी पण मागणी घेतली.
चांगलं आलं ना,
फक्त हाकेच का आंदोलन करतोय मग?
चांगलं. आता ते त्यांचे प्रश्न मला काय माहीत बरं.
<clears throat> बरं, हाकेसारखंच भुजबळांचं पण आता सुरू आहे. भुजबळ म्हणतायत आरक्षणाबाबत सरकारकडनं दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्याच सरकारवर आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी आरक्षणात घुसखोरी आहे.
नाही, याला घुसखोरी नाही म्हणता येणार, याला अधिकृतपणा म्हणता येईल. पूर्वी सुसूत्रता नव्हती, आता ती आणली. ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असूनसुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं. मग विखे साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील की यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली. त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावाल्याचा, पण तो त्याला पक्का माहिती आहे काय ती. हे बाकीचे बांगड बिल्ले हिंडत कुंकडे बी, त्याला माहिती आहे पक्कं मराठे. कारण मी एकदा बघा पाठीमागं 2 महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची, त्यावेळेस सांगितलं होतं की त्याला पक्का माहीत होतं की हे आरक्षण घेणारच आहे, मला आता बळीचा बकरा केला आहे मंत्रिपद देऊन, अशी मी गुप्त माहीत तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती, ती मी मीडियासमोर त्याच वेळेस सांगितली होती. कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला कळतंय मराठे सरसकटच आरक्षणात गेले.
त्यांचं तेच म्हणणं आहे की
फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण कशासाठी झुंजतोय, कोणासाठी झुंजतोय. आपल्यासाठी जीवपणाला गरिबाचे पोरं लावतात. माझे गरीब गरीब लेकरं मुंबईला गेले, आज मुंबईला त्या दिवशी करोडोनं, म्हणून आज विजय घेऊन वापस आले. ही आता काय नुसते लेखी नाही आहे, ड्राफ्ट नाही आहे, याला GR म्हणते, गव्हर्नमेंट रूल येतो, तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे. आता त्याची अंमलबजावणी होईल. गेला मराठा आरक्षणात सगळा.
त्या नव्या GR मुळे ओबीसीत वाटेकरी वाढतायत असंही त्यांचं म्हणणं आहे भुजबळांचं. हा जो नवा GR आला आहे तुमच्याबाबत, हा, त्यामुळे ओबीसीत वाटेकरी वाढत चालले आहेत सगळे.
वाटे ते आमच्यात आलंय तर, अहो ते आमच्यात आलाय, आम्ही नाही त्याच्यात चाललो, ते आमच्यात आलाय.
अच्छा.
फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं की नको आपल्याला तर घ्या. आम्ही 1881 ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो, हे 89ला आलं आहे आत्ता. आम्ही पूर्वीचेच आहेत. फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली, आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं, समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आहे आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यात मिळवलं. त्याच्यामुळं कोण काय संभ्रम करतंय आणि कोण काय म्हणतंय त्याच्यावर ध्यान द्यायची गरज काय
हैदराबाद गॅझेटच्या या GR
ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे. ऐका ना, ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे. आता ती ओळख पुसली जाईल म्हणून भुजबळ वेगवेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा संताप काही व्यक्त करताय असं मला वाटतं.
नाही. शक्यतो ते पुसून नाही द्यायचा, कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत, त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत. पण काय असतं, आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतेप्रमाणे तो समोरच्या OBC नेत्याची छेड काढतो आणि OBC नेत्यांचे कसे नखं कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरकितो. शक्यतो तो टेकला बी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाही आहे. तो कधी दुसऱ्याला नेता OBCचा होऊ देणार नाही, त्याच्यापेक्षा हुशार असू नये, त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते, परंतु होऊ देणार नाही, कारण ती खोड खोड असती. जसं की मराठ्यांनी आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता. पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मीही एक शेतकऱ्याचं गरिबांचं पोरगा, आम्ही वस्तात भेटलो, कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही, त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही. आणि आता हे तेच आहे त्यांचं, कारण त्याला GR चांगला कळतो, त्याला GR काय गोष्ट आहे, कारण त्यांनी 3-4 मोठे पक्ष हाताळले, बहुमताच्या 3 ते 5 सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या, प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली. त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहिती आहेत की ह्या कायद्याच्या रूलनं मराठी 100% आता आरक्षणात गेले. त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय, संभ्रमा फमरावर मराठ्यांना नाही जगायचं आहे, कोणी गैरसमज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी. आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची, आपण ती कमी नाही होऊ द्यायची. मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही, कारण मी जर ढिला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार आहे.
एखादी चूक झाली दुरुस्त करू ना, काय अडचण आहे. पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला, अपमान केला, कुणीतरी अफवा पसरल्या, खोटं नाटं सांगितलं म्हणून जर आपण मागं सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा अर्थ असा. त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली.
एक महत्वाचं आहे, हैदराबाद गॅझेटच्या GR ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे. आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्षमोक्ष लावणार.
जा म्हणा त्याला, जे जाय ते जाऊ दे, काही होत नाही,
कोर्टात काही होणार नाही.
कायच होणार त्याला, काय होणार आहे? गॅजेट हे काय GR कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. GR कशाचा आहे? सरकारी दस्ताऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट हे सरकारी दस्ताऐवज आहे, त्याचा जे काढलेला आहे त्याच्या सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करील? आणि ते जर कोर्टात काही होत आहे ना तर मंडल कमिशनसुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की
सॉरी, अध्यादेशावर, अहवालावर नाही, अध्यादेशावर जिवंत आहे.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की जो शासन निर्णय काढला याची सर्व पूर्वकल्पना भुजबळांना होती. मग जर तर मग असं असताना मग विरोध कशाचा?
हैदराबाद गॅझेट पासून सगळं.
कंठ कंठ लोकाला शेपटाच्या आळ्या ते बिगर शेपटाचीच ही लाई कंठ.
बरं पाटील, तुम्ही असं सांगतात की GR मध्ये काही बदल केल्या जाईल किंवा तुम्ही ते सांगतात, असं वाटतंय का GR मध्ये खरंच त्रुटी राहिल्या? कारण बरेच अभ्यासक असे प्रश्न उपस्थित करतात, GR मध्ये काही त्रुटी आहे असं तुम्हाला मान्य आहे?
अरे GR निघाल्यावर लय अभ्यासक झाले बाबा, मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठं महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले. GRच्या आधी काही सापडत नव्हता अभ्यासक, नाही काही नाही काही नाही. पण ठीक आहे ना, भावना आहे, समाजाचे लोक आहेत, भावना आहे ना त्यांची, काय हरकत आहे त्याला, काय विरोध करायची गरज आहे?
आणि प्रश्न असा आहे की
त्यांना करू द्या, आम्हाला विरोध, आम्ही नाही करत त्यांना. त्याच्यात काय सुधारणा करायला सांगितली. हां,
नाही, त्रुटी आहे मान्य आहे का असं तुम्हाला प्रश्न असा आहे.
मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले, त्यातले दोन शब्द आणि खालचे चार. हा मी जागेवर तिथं सांगितलं हे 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 योग्य नाही.
आता त्रुटी नाही असं वाटतं तुम्हाला?
अरे बाबा रे, मला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं त्याच्याशिवाय मी GR हात लावणार नाही. तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल. म्हणलं वेळ घ्या नाही तर काही करा, मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाही आहे. आणि मी लोकांना सांगितलं GR हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाही आहे. त्याच्यावर 1.5 घंटा गेला. पुन्हा ते दोन शब्द काढले, पुन्हा चार आले. चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय आहे म्हणे, कॉलममधला नंबर 2चा मुद्दा हे काय आहे. मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं, ते म्हणले हा मग हे असं म्हणल्यावर ओके, आसनच काय तर दुरुस्त करायला सांगितलं. म्हणलं नवराव त्यांचा
असतील असं वाटतं का तुम्हाला? असतील असं अभ्यास जे तुमचे
आहे ना कर.
ठीक.
पाटील,
आम्हाला तर माहिती आहे, याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा ह्या GR.
बोल. बर. छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनएला धक्का लागायला नको याची काळजी भाजपनं घ्यायला पाहिजे.
कोण म्हणलं?
छगन भुजबळ.
कोणाचा DNA?
भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे आणि या डीएनएला धक्का लागला नाही पाहिजे.
हा, कुठं लागलाय मग? आम्ही ओबीसीचे ना मग, आम्ही कोण आहे मग?
म्हणजे आता तुम्ही भाजपचं डीएनए आहेत का?
अरे DNA ओबीसीच्या DNAला धक्का नाही लागला पाहिजे ना.
हां.
मग आता आम्ही ओबीसीच्या ना, आम्हाला काय धक्का लावतो का? तूच खातो सगळं रेटून.
पाटील, प्राध्यापक हाके सरांच्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही आणि जो संघर्ष यात्रा काढतोय त्यालाही परवानगी नाही.
मग मी काय करू आता? मी काय कमिशनर आहे काय?
बरं, एकीकडे आपले जे आंदोलकावर गुन्हे वापस घ्यायचे ठरले होते आणि मग आंदोलकावर आता परत 9 गुन्हे दाखल केले मुंबईमध्ये,
हा, मलाही काल बातमी कळाली ती.
मग याचं काय?
नाही कळालं, मला सुद्धा काल ते कळालं. आम्ही सांगितलं त्यांना, तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं की आम्ही ते घेतो मागं. ते दोघं काम करायले त्याच्यावरती, सामंत साहेबांनी ते दोघं.
काल मुख्यमंत्र्याचं
ते नवीन दाखल झाले ते पण प्रकरण.
पाहतोय की.
एक वाक्य होतं, त्याच्यामध्ये ते म्हणाले की जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे.
काय काय काय
जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे.
कोण म्हणलं?
फडणवीस साहेब.
devendra fadnavis.
हा मग खरं खरं आहे ना त्यांचं, आम्ही खरेच आहेत ना मग.
ज्याच्या नोंदी आहेत तेच खरे आहेत ना,
आणि मग आमच्या नोंदीच आहेत ना,
पण आता काही जणांच्या नोंदी नाहीत ना.
आम्ही गॅजेट कशाला आहे?
हम्म.
गॅजेटमध्ये नोंदी काय बघा,
हम्म.
गॅजेटियरच्या नोंदी एखाद्या गावात समजा 50 1881ला किंवा 1901ला मराठ्यांचे लोक आहेत कुणबी, त्याचे आत्तापर्यंत 500 झाले ना वंशज, आम्ही त्यांचेच वंशज आहेत ना.
हम्म. हम्म. आता दुसरा प्रश्न, प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत दिलंय. ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा GR फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाहीत यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे.
नाही त्यांचं जाऊ द्या, त्यांना मानतो मी, चालून द्या त्यांचं चांगलं आहे. नाही हा, पण ते नाही, त्यांचं वक्तव्य चांगलं असतं का बी, पण ते अभ्यास होतं पहिल्यापासून मी मानतो, ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाही आहे.
आपण त्यांचं वक्तव्य
सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात, किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत, तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असो, आम्ही त्यांच्यावरती बोलत नाही मी वैयक्तिक, कारण मी Prakash Ambedkar साहेबाला मानतो. त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे, पण आता त्याला नाविलाज आहे आमचा. मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच.
आत्ता आपण मनोज जरांगे यांचं संपूर्ण बोलणं ऐकलं, तसेच Prakash Ambedkar यांचं देखील बोलणं ऐकलं. एकीकडे जरांगे पाटील म्हणताय आरक्षण भेटलंय, तर दुसरीकडे बाकीचे लोक विरोध करताय, मराठ्यांची फसवणूक झाली, जरांगे पाटलांना फसवलं गेलंय. पण मनोज जरांगेंनी विरोधकांना शांततेत उत्तर दिलंय, मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे आणि सर्व मराठा समाज आरक्षणामध्ये जाणार आहे, थोड्या दिवस थांबा. इथे एक प्रश्न उपस्थित होतो, खरंच जरांगे यांना फसवलं गेलं असतं किंवा मराठा समाजाला आरक्षण दिलं नसतं तर जरांगे पाटील एवढे शांत बसले नसते. म्हणजे शासनानं जो GR काढलाय त्यामधून मराठा समाजाला आरक्षणाचा नक्कीच फायदा होणार आहे, हे जरांगे पाटलांच्या बोलण्यावरूनच समजून येतंय. कारण की कोणताही व्यक्ती एवढ्या मोठ्या समाजाची फसवणूक करू शकत नाही. आता आपल्याला या सर्व गोष्टीवरती काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. जरांगे पाटील बोलतायत तसं सर्वांना आरक्षण मिळणार की Prakash Ambedkar बोलतायत तसं त्यांना फसवलं गेलंय? आपल्याला काय वाटतंय कमेंट करून सांगा.